दहेगाव येथे सुरू असलेली अवैधरित्या दारू पकडण्यात कळमेश्वर पोलिसांना यश. दहेगाव येथे अवैध दारू विक्रेता मीना नगराळे सोनटक्के, विठ्ठल मंदिर, वार्ड नंबर 3 येथे अनेक दिवसांपासून दारू विक्री करत असून नागरिक, महिला, पुरुष यांना मोठ्या प्रमाणात त्रास असून दारू विक्रेते दादागिरी करत अश्लील शिवीगाळ करतात. गावातील महिला व ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी पोलिसांच्या मदतीने दारू पकडण्यात आली असून यात सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व गावातील महिला उपस्थित होत्या. कारवाई करताना कळमेश्वर पोलीस स्टेशनमधील PSI टिपले व त्यांची टीम उपस्थित होती. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरी.